पुढं उभं आहे.
हा?
पुढे उभं आहे.
ये स्टँडला उभी आहे, तिथं इष्टीतून उतरली ती देत होती.
काय?
लय मोठा ग य.
काच गटुडं खोली त्या?
तो बघ ये ना.
अहो, काच गटुडं खोली त्या सांगा ना.
ग माझ्या भावानी साड्या आणल्यात ना, भावाने आणल्यात, भावाने.
मग.
पिढा जाऊन बळीचं राजीव. काय म्हणली? मोबाईल कोणचा आहे हा?
माझा आहे.
धर.
माझा आहे.
आता दिवस आहे.
हे थांब, तुला फोन करतो मी म्हणून काय झालं नाही.
काय लागेल ना मग.
हा हा कोणाला सांगणार?
तिच्या मैत्रिणींना.
कॅमेरा चालू आहे बाई.
कोणी विचारलं का ही कोण बाई?
सबस्क्राईब लोकांना सांगायला लागते ना.
त्याच्यामुळं.
इकडे.
जाऊन बळीच राज्य येऊ.
हा, धुतलं आणि यांनी दरवाजा वाजवला. घ्यायचं होतं म्हणून आणि मग आम्हाला सोडा तिथं आणि मग तिकडे गेली फाटक. हा, ते बसायला पडेल.
इडा पिडा जाऊन बळीचं राजीव.
जो आवडून तो.
आता ती म्हणते आताच्या वारी बाशीचा माने उचलायचा.
आता तीन राहिले, त्यातली कुठली उचलील?
हे तो खालची घेतली का? तुला घेतला.
बॉक्स घेऊन जा. बॉक्स आहे, पिशवी आहे. जर मग घाल. आत्तीला घेतलं का तिकडं?
हा कलर ते वेस केला.
मस्त आहे, मस्त मस्त.
तो अंगावर तोच कलर आहे.
तुम्हाला
चांगला कलर आहे, याला नाही झाला. तो अंगावर आहे, तुला घ्यायचा असेल तर घे. तो सेम कलर आहे तुझ्या अंगावर, फक्त डिझाईन काय उपयोग नाही.
सेम आहे कलर.
मग हा घ्यायचा का तुला? तो घ्यायचा का? घे मग तो.
तुला कोणता आवडतो? इथं कॅमेरा चालू आहे.
जरवायचा आवाज.
हा घे ना, तो कलर चांगला आहे. हा, तो अंगावर तोच आहे, तोच घेणार.
सेम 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 दिसत.
काहीच नाही तुमचं ते आता.
डबल पीस आहे.
पिढा पिढा जाय पाहिजे नाही.
हा हा.
युट्यूबला घेते ना.
हे बघ, हे बघ.
माझं नको घेऊ हा.
हाय करा, हाय.
हाय करा दीदीला, हाय करा. बोला, आमच्या आजीला एक सबस्क्राईब करा.
कर सारंगी. हाय कर ना, वर वर कर.
तू कर, तू कर हाय.
नाही, तिला नाही येत करता.
प्रिशा, हाय.
नाही येत, नाही येत, तिला नाही येत. सारंगीला येते. बाबा, तुम्ही सारंगीला खाऊ देणार
हाय.
रात्री मुसवंडीला गेलो.
ना?
ए. हाय कर.
आता परत नाही जागा झाली ना की डायरेक्ट मसुंडीला.
मसुंडीला.
आता येईल ना परत सामान येणार आहे. बरंच सामान घेऊन चालला. मला एवढं कुठे घेऊन चालला?
ते
मग तो मसुंडीला.
ही.
त्याला म्हणलं स्टोर रूम आहे काय म्हणतो हा.
हिला तर दे ना थोडं.
म्हणा ना, आता नाही म्हणायचं.
आता आता काय झालं? म्हणा म्हणा.
कोण आहे?
ओळख करून द्या.
पिढा पिढा जाऊन बळीचं राज्य.
भाऊबीजेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. भाऊबीज झाली आमची. सगळ्यात मोठ्या ननंदबाई कुरकुटवाडीच्या, त्या गेल्या त्यांच्या घरी, कारण त्यांच्या सुना आल्या होत्या. सगळ्या सुनांना पण माहेरी जायचं होतं. आणि आता ह्या आमच्या जाचकवाडीच्या नंदबाई आहे 3 नंबरच्या, ह्या बोट्याच्या नंदबाई 2 नंबरच्या, आणि त्या ही एकच भाची आहे आम्हाला, ह्या भाची तर त्यांचा मुलगा, आणि हे बोट्याचे मामा आहेत आमचे. कसं वाटतंय दादा तुम्हाला आता भाऊबीज चालू आहे, सण दिवाळीचा चालू आहे,
चांगलं वाटतंय. सणासुदीचं सगळे एकत्र येतात ना, त्याच्यामुळे चांगलं वाटतंय. सगळे गाठी भेटी होत्या, व्यवस्थित वाटतं.
मग तुम्हाला काय वाटतंय, दिवाळीचा सण आला, कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय.
छान वाटतंय.
हो.
मग आता तुमची मुलगी आली आहे माहेरी, कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय.
चांगलं वाटतंय ना? मग आता आज तुम्ही मुक्कामी राहायचं?
नाही, आता आम्ही आमच्या घरी जाणार.
नाही, राहा ना आज मुक्कामी.
नाही, नाही.
तुमचं घर नाही का?
ते आमचंच आहे, पण आमच्या घरी पण पाहुणे आहेत.
आणि मग? पाहुणे, आता पाहुणे पण थांबून घेते ना मी इथं, म्हणजे झालं.
दुसरी आमच्या नंदाबाशा येतेच ना घरी.
हा, ते आहे. तुम्ही थांबा आता, तुम्ही लेट आले ना. तुम्ही हा, चालेल चालेल, टेन्शन नाही.
मी राहणार आहे आजच्या दिवस मुक्कामी राहणार. आता भाऊबीजे दिवशीच वेळेलाच राहते, इतर वेळेला नाही, पण आता मी आज मुक्कामी राहणार आहे.
वेळेलाच. बरोबर, चालेल ना दादा?
चालेल ना, आपण घरी तरी काय काय.
हा, बरोबर.
आजच्या सणाला
बघा, माझ्या भावाचं मन मोकळं आहे. माझा भाऊ आता ठेवणार आहे नंदबाईला इथे माहेरी.
बायका कोणता घेतला?
चॉकलेटी आहे, चॉकलेटी.
तो नाही घेतला.
आणि अक्काने तुमच्या अंगावर आहे ना असा नेलाय
नाही, तो तिचा आहे. तिच्या अंगावर तो कलर नाही नाही घेतला.
आणि अक्काने तसा कलर नेलाय.
कसा घेतला आता?
तुमच्या अंगावर आहे असा सेम.
हा, छान आहे ना, चांगले कलर आहेत ना.
यावर्षी कलर आणि साड्या तुमच्या भावानी चॉईस केल्यात, मी काही चॉईस केलं नाही यावर्षी. मी दुसऱ्या बघितल्या होत्या, पण ते म्हणले नाही, हे काहीतरीच काही काढीत राहते मला, म्हणजे थांब जरा.
चांगले आहेत ना मग.
चला, मी येतो इथे पुढं.
छान आहेत कलर.
आणि याच्यातच मला एक घेतलाय, मी ब्लाऊज शिवायला टाकलाय.
हम्म हम्म.
तुम्हाला जी साडी असेल ना त्यातलीच मला साडी असती, दुसरी नसती
बरं, तू तू पण आमच्या बरोबर अशी घेत जा ना.
घेत
मला.
तुला पण आमच्या बरोबर घेत जाय मग
तिला पण.
त्याच्यातच त्याच्यातच.
जराशे एवढ्या पण आपण व्यवस्थित वाटतो ना, एकदम एकसारख्या वाटतात ना भाव जाय घेत जायचे आमच्या बरोबर.
हा. घेतले नाही, घेतली नाही, याच्यातच घेतली.
नाही, घेतानाच
प्रत्येक
पाच साड्या.
पाच साड्या, बाकी विषयच नाही.
वेळेला घेत अशी हा आमच्या नाही. मस्त आहे ना, चांगले.
मी जाते ना. यांनी हा कलर घेतलाय, चॉकलेटी कलर. ह्या नंदबाईने घेतलाय.
तो आवडला मला.
आवडला तुम्हाला हा कलर?
हो.
मग घालाल ना? हा हा बघा, यांनी हा कलर घेतलाय गुलाबी, आणि यांना हा
हो.
हा, मला पण आवडला.
कलर आवडलाय ना कलर.
हा, मला पण आवडला.
आणि भाचीने हा कलर घेतलाय.
बोल ग.
छान वाटतंय त्याला.
कसा आहे कलर? चांगला आहे, आवडलाय ना?
आणि ते बारकाचं काय दिवाळी ऑफर आहे.
हे आवडलं म्हणा.
तू आहे, हा माझा नातू आहे. मी नातवाला आता मिठाई भरवते.
खा खा.
इकडे ये ग, इकडे ये एक मिनिट. पहिला दिवाळीचं गोड भरवते. नको नको, थोडस थोडस. बा बा ना नंदबाईला पहिले भरव.
नाही सांगते.
बोला बोला, असं नाही नाही, चिटिंग नाही करायची.
बेल आयकॉन क्लिक करा आणि काय
अरे.
सबस्क्राईब करा.
हा.
काय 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 थांबते म्हणते, तू नका ना म्हणू, ती म्हणते.
मला नाही म्हणता येत, नको.
हा बोला बोला.
नको.
काय लाज द्याव, जाऊ दे, बोटेच्या आत्या म्हणते, सांगाव.
मला म्हणते हा. लाईक करा, शेअर करा. लाईट लाईक करा, शेअर करा.
परत परत.
आमच्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा.
सबस्क्राईब करा.
हॅपी दिवाळी. मी आहे ना आता आहे ना 8 दिवस दिवाळीला येत जाईल. जेव्हा मसुंडीला जायचं ना आम्ही, हे नव्हतं बांधलेलं तेव्हा.
असे आहेत ना सगळ्या आत्या म्हणतात बरं.
आरतीला बसायला जागा नाही.
कुठल्या?
सगळ्या आत्या बोलतात.
काय म्हणतात?
आम्ही काय बरं आलो का मुक्कामीच राहील, पण एकच दिवस मुक्कामी जातो.
हा.
भाऊबीजेचा
सगळ्या सगळ्या आत्या बोलतात.
पहिले काय म्हणायच्या, पोरांची लग्न झाली का मग ते
ऐक रे बाळा, भाऊबीजेचं सणाला सगळ्यांना आशा राहते, सगळ्यांना जाते त्या माहेर जाऊन परत घरी कोणतरी पाहुणे येतात म्हटल्यावर आपण जायलाच पाहिजे.
आमचं एक म्हणणं असतंय, भाऊबीज झाली, रक्षाबंधन झालं, तुम्ही येऊन बिंदास राहायचं.
तुझी नाही का अपेक्षा? तुझी नाही का अपेक्षा? बाकी कशी लावली? तुझी अपेक्षा आहे का नाही?
अपेक्षा ही सगळ्यांना असते.
एक दिवस पूर्ण करायची असती. लोकांचं
हाय का नाही?
ए ताई ताई, असं नाही का मामा लोक काय बोलतात, मामा पण म्हणतात बिंदास राहू दे, पण आत्याला लगेच फार घाई जायची.
आयुष्य सारखं चाललंय.
आत्यांना तसं नसतं, घरी पण पाहुणे
बघायचं का आता? हो, मी आता कळंबला 8 दिवस राहिले चालेल ना?
नाही, मी आता तेच म्हणत होती.
राहू शकते का?
आता दिवस आहे.
हे बघा, हे बघा, तुमचाच भाव मॅडम.
बघा, पॉइंट आहे, पॉइंट आहे.
हा व्हिडिओ राहिला.
ए मामाला तू विचार म्हणून आरतीला ठेवलं चालेल का आता?
चालेल ना?
राहिला ना 8 दिवस.
अरे वा, एक
हा, मग
8 दिवस राहू नाही का?
नंबर. आता काय हालायचं नाही.
8 दिवस राहू नाही का?
8 दिवस राहू द्या.
बुकिंग बुकिंग झालं.
8 दिवस नानी इथं थांबायला तयार आहे.
आता काय टेन्शन. हा चालेल चालेल, तुम्ही थांबा, मी पण थांबते, काय टेन्शन नाही, मी
नानी थांबायला तयार आहे.
राहू शकते ना आता.
उद्या जाते.
मला सांगितलं मला पण येऊन येऊ शकते
परत म्हणायचं नाही ती माई गाय बाहेर बांधली आणि गाय आतमध्ये बांधायची आणि हे करायचं. मामा आहेत ना.
मामाने सांगितले उद्या मला आरामशीर
हा, मग काय, मग बसून घे बरं, बस खाली.
निवांत.
निवांत.
पाणी देऊ तुला आती.
फक्त मला सोडवायचं.
असं कसं काय, आम्ही सोडायला येऊ बा. आम्ही सोडायला येऊ, तसं काही नाही.
भेटले नाही.
आज मोकळं असतं ना, कालच पाठवलं असतं, आज मोकळं असतं.
हा.
मला नाही आलता ना तो.
आज आहे काय?
मुंबईला.
मग दमला होता का?
कधी आली मुंबई?
मी काल आले सकाळी, ते रात्री निघाले होते.
मोठ्या लावली दुकानात.
ये शांत बसा, सुनबाई चालले सगळे बोळायला चला.
अरे.
बाय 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 बाय. सुनबाई चालली माहेरी.
मी येऊ का बाळा?
श्रीनाय, bye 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 bye.
Bye कर बाळा, बाय कर. मला तर कर. जायचं ना तुला, मला तर बाय कर.
सुनबाई चालली का? चला हा, सगळ्यांनी एवढे सगळ्यांनी यायचे हा. बापरे. हे बघा, इकडे दाखव सुनबाईला माहेरी चालले सगळे, एवढी पब्लिक बोलवायला निघाले सुनबाई.
दाखव किती लोकं बोलायला.
Bye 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 bye.
Bye bye करा सगळे.
Bye bye.
नाही आलं तर आमच्या भावाला कर म्हण का विचार तर व्हिडिओ घेईन तुला.
<laughs>
बाय बाय कर आता.
लवकर ये ग.
हो, बाय बाय.
बाय बाय, लवकर या. हा.
Bye bye.
हे नंबर कोणता आहे?
असं नाही माने, असं थोडीच असतं.
याच्यापैकी तुला जो कलर आवडेल तो.
तुला जी आवडेल.
मला दिवाळी खायला तिथे घेऊन.
नाही, दिवाळी घेणार ना खायला, दिवाळी देणार ना.
कलर जो आवडन तो.
तुला जो आवडेल तो घे, तुला जो आवडेल तो.
कोणता कलर आवडन तो घे.
तुला जो आवडेल तो घे.
हे मान असतो.
घेऊन.
आज तिला काय जाऊन द्यायचं नाही.
आई गं, काय खरं नाही.